माझं नात सांग कधी हे जुडल, तिथे माझं नात सांग कधी हे जुडल.
H.
अर्धवती माझ्या प्रेमात पडल, देवा तुला नारळ फोडल. अर्धवती माझ्या प्रेमात पडल, देवा तुला नारळ फोडल.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाची यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मित्रांनो इंस्टाग्रामला ट्रेंडला चालू आहे सॉन्ग. तर आजच्या पुढचं हे करा, मी फोटो वगैरे ॲड करून घेतलेले आहेत. डायरेक्ट तुम्हाला इफेक्ट सांगणार आहे आणि तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिला असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण का या व्हिडिओच्या मटेरियलला पासवर्ड असणार आहे. आणि सर्वांनी मित्रांनो तुमच्या भावाला मराठी माणसाला सपोर्ट द्या आणि अशा परत जबरदस्त या चॅनलवरती मराठी सॉन्ग येणार आहेत, जबरदस्त इथून पुढे देखील येणार आहेत. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. ओके, तर capcut आता तुम्हाला म्हणजे फोटो वगैरे ॲड करता येत असेल तर मागचे कॅपकटचा आपला एक व्हिडिओ बघून घ्या, त्यात शिकवलेलं आहे फोटो वगैरे कशाप्रकारे ॲड करायचं, झूम करायचं आहे अशा प्रकारे आणि फोटो त्यात मी सांगितलेले कशा प्रकारे बीट वगैरे देतात. ओके, तर आता मी डायरेक्ट तुम्हाला इफेक्ट स्क्रीनवरती धावणार आहे तसं ॲड करून घ्यायचं आहे. पहिल्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. पिन व्हर्टिकल जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे, कुठेवर ॲड करून घ्यायचा आहे बघू शकता. इथे तुम्हाला टाईम सांगतो, त्या टाईमपाशी तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे, कुठेवर बघू शकता. तर इथं बघू शकता मी इथं, तर इथं तुम्हाला जो मोठा आहे 6 सेकंदापाशी एक इमेज आहे, तुम्हाला सर्कल भेटेल तिथं तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे तो फोटो. ओके, तर तिथं ॲड करून घ्यायचा आहे तो मी तुम्हाला इफेक्ट सांगितलेला आहे तो पिन व्हर्टिकल. आणि पुन्हा इंच ऑप्शनमध्ये हा इफेक्ट आहे तो तुम्हाला इथं दावलेला बघू शकता. तर तिथे ओपन वगैरे आहे ते तुम्ही इथं ॲड करून घ्यायचं आहे. आणि चॅनलमध्ये पहिल्यांदा सबस्क्राईब करू नका. आता पुन्हा इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनवरती हा इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. हा 6 आहे का किती आहे बघूया, 1 आहे. ओके, 1 आहे. परत तसा तोच इफेक्ट 2 तुम्हाला ते ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर आपल्याला इंग्रज थोडा आपण हे केलेलं आहे, तेवढं आपल्या त्यात हे नाही. पहिला आपण इथं बघू शकता पेंडुलम 1 लावायचा आहे, पुन्हा दुसऱ्याला पेंडुलम 2 लावायचा आहे. इथून तुम्हाला काय करायचं आहे, इथून बघू शकता, इथून तुम्हाला यायचं आहे 3D card 3 add करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला इथं काय करायचं आहे, तर तुम्हाला इथं बघू शकता 3D card 2 add करून घ्यायचं आहे. परत तुम्हाला इथे यायचं आहे 3D card 1 add करून घ्यायचे. आणि जर तुम्हाला capcut हवा असेल तर मित्रांनो सर्वांनी या व्हिडिओला कमेंट करायचे आहे. ओके, व्हिडिओ कसा वाटला आहे सर्वांनी कमेंट करा, म्हणजे तुम्हाला मी लगेच इथे capcut प्रो देऊन टाकेन. ओके, तर इथं बघू शकता मी आमच्या ऑप्शनमध्ये रॉक हॅनिझन जो इफेक्ट आहे तो तुम्ही त्या इथे या फोटोला ठेवायचा आहे. पण दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून रॉक व्हर्टिकल असं एकाड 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 इफेक्ट आता रॉक आणि जर रॉक व्हर्टिकल हे शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे. ओके, आता ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर फक्त इथे इफेक्ट आहे दोनच आहेत व्हिडिओ इफेक्ट, त्यावरती क्लिक करून घ्यायचे. इथं बघू शकता बरोबर कुठं यायचं आहे, 13 पॉईंटपाशी यायचं आहे. रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ट्रेंडिंगवरती क्लिक करायचा, हा इफेक्ट आहे तो तुम्ही तर बघा ओके, तर तुम्ही इथं ॲड करून घ्यायचं आहे, बरोबर 3 फोटोमध्ये ॲड करून घ्यायचे. परत तुम्हाला त्याला नवीन एक लाईटिंगचा इफेक्ट आलेला आहे, तो लाईट इफेक्टमध्ये इथं ओके. तर तुम्ही इथं शेवटपर्यंत त्याची लेंथ वाढवायचं आहे. PNG add करण्यासाठी काय करायचं आहे, PNG कशापर ॲड करतात बघा. आता मी इथं हा PNG काय करतो इथं असून द्या आता बरोबर. इथं तुम्हाला इथं 12 पॉईंट 12 पॉईंट आल्यानंतर जे तुम्हाला PNGवर प्रोव्हाइड केलं असणार त्यात मी PNG इथं हुडकून घेतो. माझी PNG कुठं आहे ते इथं तुम्हाला काय वेळेस ब्लर दाखवलं असणार आहे. तर इथं हा PNG मी इथं सेट केलेला आहे. PNG इथं तुम्ही इथं कुठे सेट करून घ्यायची, तर लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे आणि यालाच काय करायचं आहे आपण डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. तर डुप्लिकेट करायचं आहे आपल्याला PNG. Okay, ह्याला डुप्लिकेट करून घ्यायचं आहे, खेचून घ्यायचं आहे एक नंबरवरती. इथं आपल्याला PNG कुठे गेलेला आहे, तर हा येऊन झाला आहे, तर काय अडचण नाही. तर इथे मी डिलीट केलेलं आहे. तर मी आता काय करतो, हाच आता तुम्हाला ते मी डावलेला आहे, तर इथंच पुढे घेतो मी. पुढे घेतल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला इथं हा वरती सेट करायचा आहे आणि इथून कट करायचा आहे. इथून आपल्याला PNG दाबायचं नाही. ओके, तर तुम्ही इथं कट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला काय करायचं आता सेव्ह करण्यासाठी इथे कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुमच्या मोबाईलवरती 2K 4K select म्हणजे सपोर्ट करत असेल तर करा आणि इथं तुम्हाला बिटरेट वगैरे आहे ते फुल करा आणि इथे HD वगैरे फुल करा. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी तुला चॅनल ते बघत राहा. तो पण क्रिएटर म्हणा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.